चंदनापुरी घाटातील जामकडा परिसरामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं वृक्ष लागवडीचा कार्यक्रम संपन्न केला जात आहे. हिरवाईने नटलेला प्रदेश करण्यासाठी आदरणीय दुर्गाताई तांबे यांनी आपल्याला माहित आहे की संगमनेरचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम केलं. ग्रीन सिटी आणि क्लीन सिटीच्या माध्यमातून अनेक पुरस्कारांनी आपले नगरपालिकेला सन्मानित करण्यामध्ये ताईंचा खूप मोठं योगदान आणि वाटा आहे. आदरणीय दादांचा विचार घेऊन आदरणीय ताई, आदरणीय आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, आपले नेते आदरणीय माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्याही माध्यमातून या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धन हा कार्यक्रम संपन्न केला जात आहे. पदाधिकारी, कारखान्याचं संचालक मंडळ, आदरणीय ताई, कर्मचारी वृंद, वन विभाग या सर्वांच्या सहकार्यामधून, कृषी विभाग यांच्या सहकार्याने एक मोठ्या आनंदात उत्साहात हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. झाडे लावा, झाडे जगवा, पाणी अडवा, पाणी जिरवा, हरियाली है तो जिंदगी है, जल है तो कल है, हा संदेश देत गेली अठरा वर्ष पूर्ण होऊन एकोणीसाव्या वर्षात दंडकारण्य अभियान पर्व या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आणि म्हणून सर्वांना विनंती आहे की आज या परिसरामध्ये
आज संगमनेर तालुक्यातील प्रसिद्ध असणाऱ्या चंदनापुरी घाटातील तामकडा या ठिकाणी सहकारी साखर कारखाना सहकार महर्षी भाऊसाहेब संतोजी थोरात सहकारी साखर कारखान्याच्या वतीने या ठिकाणी वृक्षारोपणाचा दंडकारण्य अभियानचा कार्यक्रम हा संपन्न होत आहे. आज या घाटामध्ये साधारण पंधराशे रोपं लावण्याचं काम हे सुरू होऊन आता दुपारपर्यंत संपूर्ण काम हे पूर्ण होणार आहे. सध्या थोडंसं पावसाचं वातावरण आहे आणि त्यामुळं दंडकारण्य अभियान हे सहकार महर्षी भाऊसाहेब संतोजी थोरात दादा यांनी वीस वर्षापूर्वी चालू केलं आणि त्यातनं आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये आजपर्यंत तीस कोटी बियांचं बीजारोपण आणि ऐंशी लाखपर्यंतची रोपं लावण्याचं काम झालेलं आहे. खूप चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. परंतु पर्जन्य छायेखालचा हा संपूर्ण तालुका असल्यामुळं, डोंगरी तालुका असल्यामुळं, पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळं झाडं जगण्याचं प्रमाण हे थोडंसं कमी आहे. परंतु तरीसुद्धा सर्व संस्था या अतिशय उत्तम प्रकारचे एक एक डोंगर घेऊन या ठिकाणी काम करत असतात. यावेळेस चंदनापुरीचा घाट हा सहकार महर्षी भाऊसाहेब संतोजी थोरात सहकारी साखर कारखाना चेअरमन आपले मान्य श्री बाबा ओहोळ व्हाईस चेअरमन या ठिकाणी असणारे संतोष हासे आणि एम डी असणारे मान्य श्री घुगरकर साहेब आणि त्यांची सर्व टीम यांनी हे घेतलेलं आहे. आणि आपला जो दुसरा सुंदर असा घाट आहे तो म्हणजे करेचा घाट, तो सुद्धा एस एम बी टी ट्रस्टने त्या ठिकाणी घेतलेला आहे. कोंचीचा घाट हा आपल्या शामपुरोनी घेतलेला आहे. आणि अशा प्रकारचे आज साधारण सात सात डोंगरांवर आज हे काम चालू, सहा तारखेपासून काम चालू झालेलं आहे. बऱ्याचशा डोंगरांवर हे काम पूर्ण होत आलेलं आहे आणि बऱ्याचशा डोंगरांवर सीसी करायचं काम या ठिकाणी चालू आहे. तर अशा प्रकारचं हा एक चंदनापुरीचा घाट, करेचा घाट, कोंचीचा घाट म्हटलं हे एक सौंदर्याचं देणं असलेले हे घाट आहे. परंतु आपल्यामुळंच ती घाट सगळे उद्ध्वस्त झालेले आहेत, बोके बोके झालेले आहेत आणि म्हणून त्यांना परत एक सुंदर करायचं, फुलझाडांनी त्यांना नटवायचं आणि येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना डोळ्याला एक आनंददायी. आणि संगमनेर म्हणजे हे शिक्षणाचं खरं तर माहेर आहे, सहकाराचं माहेर आहे आणि सर्वच गोष्टी इथे खूप चांगल्या प्रकारच्या आहेत. जसं पूर्वी पुण्याच्या घाटामध्ये लिहिलेलं होतं कात्रज घाटात, पहा पुणे हे शिक्षणाचे माहेरघर, तसाच आपला इथं बोर्ड लागेल की पहा संगमनेर हे शिक्षणाचे माहेरघर. आणि अशा प्रकारचे एक हा मोठा हायवे आहे. सर्व गाड्या या ठिकाणून जात असतात. अगदी धुळे, जळगाव या पाच जिल्ह्यातनं तिकडच्या सर्व प्रकारच्या गाड्या इथून जात असतात आणि प्रवाशांना सुद्धा निश्चितपणे ते थांबतील, झाडाखाली जेवण करतील, अशा प्रकारचे एक सुंदर असं वातावरण या ठिकाणी आपला वन विभाग, त्याचप्रमाणे सामाजिक वनीकरण, आपला कृषी विभाग आणि सर्वांच्या सहकार्याने साखर कारखाना या ठिकाणी हे सर्व काम करत आहे. मी दंडकारण्य अभियानच्या वतीने दादांना, त्या दादांच्या स्मृतीला या ठिकाणी वंदन करते की दादांनी जाता जाता पर्यावरणाचं खूप मोठं काम केलेलं आहे. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आमदार बाळासाहेब थोरात साहेब आणि माजी आमदार डॉक्टर सुनीलजी तांबे यांचं मार्गदर्शन संपूर्ण दंडकारण्य अभियानला होत असतं आणि सर्व टीम शाळेंपासून तर वृद्धांपर्यंत, मुलांपासून वृद्धांपर्यंत, गावोगाव सर्व टीम यामध्ये काम करत असतात. आज मी या दंडकारण्य अभियानच्या सर्वांना आणि कारखान्याच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देते.
Thank you.
ज्या संगमनेर तालुक्याला आपल्या दूरदृष्टीने समृद्ध करण्यामध्ये संपूर्ण आयुष्य खर्ची घातले, त्या स्वर्गीय दादांच्या दूरदृष्टीने दंडकारण्य अभियान एकोणीस वीस वर्षापूर्वी या तालुक्यामध्ये सुरुवात झाली. ताई डॉक्टर साहेब, आदरणीय आमदार थोरात साहेब, सगळा अमृत उद्योग समूह, त्याचबरोबर सर्व शासकीय यंत्रणा यांच्या संयुक्त प्रयत्नाने आपण आज बघतोय एक यशस्वीतेकडे आपण वाटचाल करत आहोत. अतिशय प्रतिकूलता आपण बघतोय, पाऊस कमी, त्याचबरोबर खूप मोठं जो पडीत रान आहे त्या ठिकाणी स्ट्रक्चर आणि मातीचं प्रमाण कमी आहे.
वृक्ष जळण्याचं प्रमाण किंवा न वटण्याचं प्रमाण खूप मोठं आहे. तरीही सातत्याने जर आपण प्रयत्न करत राहिलो त्याला निश्चितच यश येते, हा स्वर्गीय दादांनी दिलेला मंत्र. आणि म्हणून वीस वर्ष आपण कार्यरत आहोत. आजही सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं चंदनापुरी घाटामध्ये आपण या अभियानांतर्गत वृक्ष लागवड करत आहोत. या संपूर्ण घाटामध्ये कारखाना मोठ्या प्रमाणावर लागवड करून त्याची जोपासना करणार आहे, त्यासाठी पाण्याची सुद्धा वर्षभर व्यवस्था करणार आहे. ते झाडे जास्तीत जास्त वट राहतील अशा पद्धतीचं नियोजन आम्ही केलेलं आहे. आदरणीय साहेबांनी, डॉक्टर साहेबांनी आणि ताईंनी यासाठी वेळोवेळी खूप मार्गदर्शन केलेलं आहे. खरं तर स्वर्गीय दादांच्या ज्या दृष्टिकोनातून आज संगमनेर तालुका संपूर्ण भारताला एक आदर्शवत तालुका बघतो आपण सगळ्या फील्डमध्ये, सगळ्या क्षेत्रामध्ये. त्याच पद्धतीनं ग्लोबल वॉर्मिंगच्या या काळामध्ये ज्यावेळेस दादांच्या लक्षात असं आलं का वृक्षारोपण हेच याच्यावरचं रामबाण उपाय आहे, त्यांनी वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी हे अभियान चालू केलं आणि आज आपण बघतोय तर त्याची एक वेगळी संस्कृती म्हणून ती निर्माण झालेली आहे. ही संस्कृती आपण जोपासूया आणि पिढ्यानपिढ्या अशाच पद्धतीचं काम करत राहूया. आजच्या या शुभारंभ प्रसंगी सर्वांना शुभेच्छा.
दोन ओळी माझ्या मागे नंतर म्हणायचे. झाडी लावा आणि झाडी जगवा, झाडी लावा, झाडी लावा आणि झाडी जगवा. सृष्टी फिरत सेलर, उष्णता उठवी काहूर, अति पर्जन्य आणि पूर, कधी दुष्काळ मानी वैर, खेळ हा कुठवर सोसावा. झाडी लावा आणि झाडी जगवा, झाडी लावा आणि झाडी जगवा. माणसाने हो स्वार्थाने उजाड केले सारे रान, सृष्टा नष्ट करी.
मग ही जागाच.